करवीर तालुक्यातील कुडित्रे इथं भर चौकात लाकडाच्या दांडक्यानं डोक्यात वार करून एका वृद्धाचा खून झाला होता. या खून प्रकरणातील कुडित्रे इथल्या संशयित आरोपी रतन भास्कर याच्या बंद घरावर अज्ञात महिलांनी हल्ला चढवून घरातील प्रापंचिक वस्तूंची नासधूस केली आहे. आज सकाळी ही घटना घडली. दरम्यान खुनाच्या घटनेनंतर आरोपीच्या कुटुंबियांनी भीतीपोटी गाव सोडलंय.
करवीर तालुक्यातील कुडित्रे इथं रविवारी 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता गावातील मुख्य चौकात जंबा साठे हे शेतकऱ्यांसोबत बोलत उभे होते. त्यावेळी संशयित आरोपी रतन भास्कर यानं जंबा साठे यांच्यावर लाकडी दांडक्यानं डोक्यात एकामागून एक वार करून त्यांचा खून केला होता. त्यानंतर आरोपी रतन भास्करच्या मुसक्या करवीर पोलिसांनी आवळल्या होत्या. तर आरोपीला अटक करून घटनास्थळी घेऊन या तरच मृतदेह ताब्यात घेऊ अशी भूमिका मृत जंबा साठे यांच्या नातेवाईकांनी घेतली होती. दरम्यान करवीरचे पोलीस निरीक्षक शिंदे यांनी नातेवाईकांची समजूत काढली होती. यानंतर गावात शांततेचं वातावरण होतं. तर दुसरीकडे आरोपी रतनचे आई वडील भीतीपोटी गाव सोडून गेले आहेत. आज सकाळी 10च्या दरम्यान काही अनोळखी महिला रतन भास्करच्या बंद घरावर चालून गेल्या. कुलूप मोडून घरातील प्रापंचिक वस्तूंची नासधूस त्यांनी केली आहे. घरात कोणीही नसल्यानं अनर्थ टळला. याबाबत करवीर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असता तक्रार दाखल झाली नसल्याचं सांगण्यात आलंय.